कमीत कमी भांडवलामध्ये कुठला धंदा होऊ शकतो? असा कुठला धंदा आहे कमी कमी खर्चात करू शकतो? आणि असे बरेचसे धंदे आहे की एकदम कमी खर्चामध्ये चालू होऊन जास्त पैसे कमवू शकता, तर त्याची शोधाशोध आपल्याला घ्यावा लागेल. पण आज आपण जाणून घेणार आहोत. बऱ्याच लोकांचे क्वेश्चन होते, पर्सनली फोन पण आले होते, किंवा जे काही सुशिक्षित बेरोजगार असतील किंवा ज्यांना उद्योग व्यवसाय करायचा आहे, शेती आहे, पाणी आहे, सगळ्या सुविधा आहे, पण मला हे कोडं सुटत नाही का मी बॉयलर पोल्ट्रीकडे जाऊ का देशी पोल्ट्री करू, कंपनीला देऊ का प्रायव्हेट करू का, बरेचसे क्वेश्चन आणि त्याचे उत्तर सर्वसामान्य माणसाला मिळत नाही. का काय करायला पाहिजे, व्यवसाय तर करावासा वाटतो किंवा मला इतर कुठल्याही व्यवसाय संदर्भात माहिती नाही आहे. तर जाणून घेऊया मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आत्ताच आपले चॅनलचे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. यूट्यूबचा जो क्रायटेरिया आहे की 1000 सबस्क्रायबर आणि 4 घंट्याचा वॉच टाईम, तर वॉच टाईम जवळजवळ आपला 80% आलेला आहे आणि थोड्याच दिवसात तुमच्या सर्वांच्या सहकार्याने वॉच टाईम पण कंप्लीट होईल. सर्वांचे मनपूर्वक आभार आणि याच्यावरती स्पेशल व्हिडिओ पण आपला येणार आहे. तर आज जाणून घेऊ आपण की प्रायव्हेट पोल्ट्री आणि खर्चाची ताळमेळ, उत्पन्नाची ताळमेळ आणि पर्सनल प्रायव्हेट आपण कसं करू शकतो किंवा कमर्शियल बॉयलरमध्ये कसं जाऊ शकतो. तर काय मित्रांनो, महत्त्वाचा विषय पोल्ट्री व्यवसाय म्हटला की सुरुवातीला आपल्या समोर चित्र उभं राहतो, व्हाईट कोंबड्या, बॉयलर कोंबड्या, बरोबर, बॉयलर पोल्ट्री. आणि कंपनी बी काय करते, स्वतः खर्च पाणी सगळ्या गोष्टी लावून किलोचा दर आपल्याला ठरवून देते. मग तो 6 रुपये 5 रुपये जो बी आता कंपनीचा रेट असेल, 6 रुपये 20 पैसे असेल, इन्सेंटिव्ह असेल, म्हणजे तुमच्या फार्मवरती लागणाऱ्या सर्व गोष्टी कंपनी पुरवते आणि तिची विक्री व्यवस्था ही कंपनीकडे असते. तयार झालेला माल कंपनी स्वतः उचलून नेते मार्केटला, तो सेल करते. मग तो दर काही असो, पण जर तुम्ही क्वालिटी क्वांटिटीमध्ये आणि व्यवस्थित संगोपन जर केलं तर जो दर ठरलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला पैसे मिळतात. मग तो पक्षी तुमचा ॲव्हरेजली 2200 ग्राम येऊ, 2400 येऊ, जी काही साईज असेल त्या पद्धतीने जर तुमचा बॅचचा रिझल्ट चांगला असेल तर चांगले पैसे तुम्हाला मिळतील. मग तो किलोला 6 रुपये दर असेल तर 2 किलोचा 12 रुपये होतो, 1.25 किलो, 2.25 किलो, 2.5 किलो असं जर गेलं तर 12 रुपये, 15 रुपये. जर खूप चांगला स्टँडर्ड रिझल्ट तुम्ही काढला तर 18 रुपयेपर्यंतही तो रिझल्ट जातो. पण थंडीच्या दिवसात जातो, पक्षी पाणी कमी पितो आणि वजन वाढ जास्त होते, फीड जास्त खाल्ले जातं, त्या हिशोबाने वजन वाढ होते. आणि प्रायव्हेट जर बॉयलर करायचं म्हटलं तर मग सर्व गोष्टी तुम्हाला स्वतः विकत घ्यावं लागतील. मग आज पक्षाला प्रोडक्शन कॉस्ट येत असेल साधारणतः 90 रुपये, 95 रुपये, जसं फीड वगैरे बाकीच्या गोष्टीचे रेट असतील त्या प्रमाणात तुम्हाला एक प्रोडक्शन कॉस्ट निघते किलोला, बरोबर. मग समजा एक फॉर एक्झाम्पल सांगतोय मी, जर 90 रुपये प्रोडक्शन कॉस्ट आली तर साधारणतः समजा तुम्हाला 2.25 किलोचा पक्षी जर बनवायचा असेल तर 9 दुने 2 किलोचे 18 आणि ते साधारणतः 22-23 रुपये किंवा काही हिशोबानं 25 टक्क्यात बसतील ते, म्हणजे अशा हिशोबानं कॅल्क्युलेशन म्हणजे 9 दुने 18 म्हणजे 200-210 रुपये या हिशोबात तुमची पक्षी तयार होईल. मग त्याला दर जर तुम्हाला 100 रुपये किलोचा मिळाला तर 2.25 किलो मागं तुम्हाला 22 रुपये 25 रुपये मिळतील. तोच दर 105 110पर्यंत गेला त्याचे डबल पैसे मिळतील. आता कालचाच रेट आहे 123 रुपये, 4 दिवसापूर्वी दर 154 रुपये गेला. पण एक महिन्याच्या कालावधीची जर मागं आपण गेलो तर हेच दर 80-90 रुपये फार काळ या पद्धतीने होते. चिक्स रेट बी खूप 52-50 रुपयापर्यंत गेलेला आहे. म्हणजे या सगळ्याची ताळेबेरीज काढून जे माल तुम्ही विकाल त्या मालाचे पैसे किती बनतील, त्याच्या शिल्लक किती राहील, किती मायनसमध्ये जाईल. तर प्रायव्हेटमध्ये आहे ह्या गोष्टी, मायनसमध्ये पण जातो, फायद्यात पण जातो. म्हणजे तोटा हा कंपनीला पण आहे, लक्षात घ्या. ज्यावेळेस कंपनीचा प्रोडक्शन कॉस्ट जर 90 रुपये आलेला असेल तुमच्या फार्मवरती, तो माल जर 88 रुपये जरी गेला तरी 2 रुपये तिथं लॉस आहे कंपनीला सुद्धा आणि प्रायव्हेटलाही लॉस आहे. आणि तोच माल जर 90, 92, 95 जो बी रेट प्लसमध्ये जाईल, प्लस होत जाईल, तर तेवढी कंपनी फायद्यात राहील, आपणही फायद्यात राहाल. आणि महत्त्वाचं, जर कंपनीला शेड दिला तर कंपनीच्या कायदे कानून मोनोपॉलीनुसार तुम्हाला काम करावं लागेल. सुपरवायझर डॉक्टर सांगेल त्या पद्धतीने तुम्हाला मॅनेजमेंट करावं लागेल. तुम्हाला जे औषध वापरायला लावलं ते औषध वापरावंच लागेल. ज्या पद्धतीने कंपनीने मॅनेजमेंट करायला सांगितलं त्याच पद्धतीने मॅनेजमेंट कंपनीनं हे करावं लागेल. पण नवीन जर पोल्ट्रीमध्ये येत असाल तर 100% कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्येच जा. सुरुवातीला 2-3 बॅच काढा, पूर्ण अनुभव घ्या किंवा एक वर्षभर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये करा, किती पैसे मिळाले याची ताळेबेरीज ठेवा. आणि जर तुम्हाला थोड्याफार प्रमाणात तोटा खायची ताकद जर असेल तर चांगल्या पद्धतीने तुम्ही फायद्यात जाऊ शकता. मार्केट हे मार्केट शेवटी मागणी आणि पुरवठा याच्यावरतीच चालतं, दर त्याच्यावरती ठरले जातात. मग तुम्ही सायकल बॅचप्रमाणे प्रायव्हेटमध्ये जाऊ शकता, मध्ये बॅच टाकू शकता किंवा वन टाईम एका फ्लॉकमध्ये टाकू शकता. पण कमीमध्ये साधारणतः तुमची जर कॅपॅसिटी 3000-4000 स्क्वेअर फूट असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर त्या प्रमाणात तुम्हाला सरासरी एका कोंबडीला 200 रुपये भांडवल म्हणजेच 1000 पक्षी पाळायचे असेल 2 लाख रुपये कॅश अँड कॅरी भांडवल तुम्हाला लागणार आहे. किंवा खाद्याची कुठं तुमची पत असेल तर थोडीफार चाल तुम्हाला भेटू शकते, पण ज्यावेळेस तुम्ही 2000 पक्षी पाळणार तर त्यावेळेस 4 लाख रुपये हे तुमचं खेळतं भांडवल. आणि हे भांडवल कंटिन्यू जर तुम्ही टिकून ठेवले वर्षभरात तुम्ही हजार हजार सायकल बॅचनं जा, 2000नं जा, 1500नं जा, तर या पद्धतीनं तुम्ही किंवा ब्रुडिंगची स्पेशल व्यवस्था करून ठेवली तुम्ही आणि स्पेशल ब्रुडिंग करायची. हा फ्लॉक खाली झाल्यानंतर इकडं ब्रुडिंग केली, पक्षी रेडी, म्हणजे कालावधी कमी जाईल आणि त्या पद्धतीनं तुम्ही कमवू शकता. 5, 7, 8 जसे बॅचेस तुम्ही काढाल त्या पद्धतीनं तुमच्या भांडवलाच्या याच्यावरती अवलंबून आहे. आणि बॉयलरमध्ये रिस्क फार आहे, कारण सेन्सिटिव्ह पक्षी असतो, आजार पाणी सगळ्या गोष्टी हे तुमच्या लक्षात घेणं, कोणीतरी डॉक्टर तुमच्या ओळखीचं असणं, व्हिजिटला बोलवणं, मॉर्टॅलिटीची PM करणं. मग त्यापेक्षा थोडासा स्टँडर्ड पक्षी म्हटलं तर बॉयलर जो उत्तर प्रदेश त्या भागामध्ये चालतो, कलर बॉयलर म्हणून त्याला ओळखले जातात, बरेचसे कलर त्याच्यामध्ये येतात, खर्चिक बाब आहे. आणि जर खरोखर तुमची भांडवल फार्म सगळ्या गोष्टी तुटपून ज्या असेल तर तुम्ही सिम्पलमध्ये जर पोल्ट्री लाईनमध्ये यायचं असेल, पैसा कमवायचा असेल तर तुम्ही कावेरीकडं वळलं पाहिजे. छोटीशी सुरुवात तुम्ही 200-500 पासून केली आणि स्वतःचं मार्केट बनवलं तर त्या पद्धतीने तुम्ही तिथूनही चांगले पैसे कमवू शकता. आज बॉयलरमध्ये म्हटलं तर भांडवल जादा आणि नफा कमी अशी परिस्थिती आज बॉयलर मार्केटची आहे. खूप मोठं मार्केट आहे पण कॉम्पिटिशनही तेवढीच आहे. त्या तुलनेत अजून कावेरीचं मार्केट मोठं नाही आहे. कोरोनाच्या अगोदर 10-20% मार्केट होतं, पण आज बरंचसं मार्केट आज कव्हर झालेलं आहे आणि खाणाऱ्यांचे कल तिकडे वाढत चाललेलं आहे. तर तुम्ही कावेरीमध्ये अंडे उत्पादन घेऊन अंडे विक्री करू शकता, मांस उत्पादन करून पण तिथूनही चांगले पद्धतीने पैसे कमवू शकता. किंवा अजून तुम्हाला वाटलं जास्त लॉंग लाईफ आणि टक्केवारीमध्ये जायचं आहे तर मग सोनालीकडे तुम्ही वळू शकता. लेअर फार्म पण आहे, बरेचसे वाव आहे, BV 380 पण आहे त्याच्यामध्ये ब्रीड जे रेडमध्ये येतं कलरमध्ये आणि त्याचं अंडं पण ब्राऊन येतं तिथे आहे. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहे पोल्ट्रीमध्ये, बरेचसे स्कोप आहे. तुमची भांडवलाची उपलब्धता किती आहे आणि कुठं मी टिकू शकतो, प्रायव्हेटला जाऊन मी विक्री करू शकतो, नफा नुकसान मी पेलवू शकतो, तर 100% तुम्ही प्रायव्हेटमध्ये गेले तरी अडचण नाही. पण जर तोटा पचवायची क्षमता तुमच्यात नसेल, तुटपुंड भांडवल असेल, 100% तुम्ही देशी गावरान कावेरीमध्ये उतरू शकता. हळूहळू छोटीशी सुरुवात जे काही तुम्ही करत असाल, शेती करत असाल, छोटासा उद्योग व्यवसाय असेल किंवा अजून काही करत असाल तर त्याबरोबर तुम्ही पार्ट टाईममध्ये 200, 500, 1000 पक्षी इजी कावेरीमध्ये सांभाळू शकता आणि उत्पादनही मिळवू शकतो. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कुठल्याही धंद्यात तुम्ही उतरत असाल तर फायदा आणि तोटा ह्या दोन्ही गोष्टी तिथं असतात. कधी फायदा होईल, कधी तोटा होईल, पण कंटिन्यू अनुभवातून तुम्ही ज्यावेळेस शिकत चालाल त्यावेळेस जास्तीत जास्त पैसा कसा मिळवता येईल, कुठं मिळेल ही गोष्ट तुम्ही ध्यानात घेणं गरजेचं आहे. तुमचं नेटवर्क बिल्ड करणं गरजेचं आहे. नेटवर्क बिल्ड झालं तर नेटवर्क आरामशीर होईल. फायदा तोटा या सगळ्या गोष्टी डोक्यावरती समोर डोक्यात ठेवून तुम्ही काम केलं, धंदा करायचा म्हणून करायचा नाही, धंदा करा, त्याची मार्केटिंग करा, सेल्समध्ये तुम्ही प्रावीण्य हातखंडा बनवा, म्हणजेच विक्री कशी करायची, तरच हातात चांगला पैसा येईल, चांगला नफा तुम्हाला मिळवता येईल, फायद्यात तुम्ही राहाल. आणि धंद्याची ताळेबेरीज ठेवा मित्रांनो, लिखाण तुमच्याकडं असलं पाहिजे तर तुम्हाला कॅल्क्युलेशन कळेल कमी किती पैसा लावला, आज माझ्याकडं शिल्लक किती पैसा आहे किंवा व्यवसायात पोल्ट्रीत किती गुंतलेला आहे, माझ्याकडे भांडवल किती आहे, मी फायद्यात आहे का तोट्यात आहे, एकूण खर्च किती झाला, या सर्वांची ताळेबेरीज जर तुमच्याकडं असेल तर 100% धंद्याचं गणित तुम्हाला कळेल आणि तुम्ही धंद्याला फायद्यामध्ये घेऊन जाल. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असाच उत्साह वाढवत चला आणि कमेंट करत चला. पर्सनल नंबर दिलेला असतो, कॉन्टॅक्ट करत चला. धन्यवाद मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.